या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीसाठी उपस्थित असलेले shivsena नेते माननीय चंद्रकांतजी खैरे साहेब.
आता त्या कन्नडमध्ये रावसाहेब दानवेंची मुलगी ती अशाच पद्धतीने इंटरफेअर करते. एस पीला सांगितलं जातं, आपल्या लोकांना त्रास दिला जातो, ठीक आहे, त्याचा बंदोबस्त करेल, मीच करेल शंभर टक्के, त्याची चिंता करण्याची गरज नाही. पण मला असं वाटतं हे छोटे छोटे विषय, कापसाचे असेल, सोयाबीन असेल, मका असेल, तूर असेल, उडीद असेल, दुधाचा असेल, सरकार बोलतं इथल्या पालकमंत्र्याच्या पंचवीस पंचवीस दुकानं इथं. आणि म्हणून येणाऱ्या काळातले मुद्दे फार महत्वाचे आहेत, हे मुद्दे सुद्धा महत्वाचे आहेत. संघटनात्मक विषयाच्या दृष्टीनं निश्चित आपले समन्वयक आणि विधानसभा प्रमुख आपले कंटिन्यू लक्ष देतात. आता खोपडे साहेब आणि सावंत साहेब या दोघांनी प्रसाद सामंत साहेब चांगलं होते, मुंबईचे कृपाशंकर सिंग हे यांच्यावर कारवाई करण्यासाठी भारतीय जनता पार्टीने C B I, E D, income tax सगळी रचना लावली. आज तेच लोक भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत. आणि भारतीय जनता पार्टीच्या मला असं वाटतं यंत्रणेला, ज्या बेसिक कार्यकर्त्याला हे खपत नाही आहे. आता थोड्या वेळापूर्वी मीडियाचे लोक माझ्याकडे आले होते की अमित शहाच्या सभेच्या निमित्तानं संभाजीनगरात उद्या काही सभा आहे आणि त्यांनी सांगितलं की मराठवाड्यात परिवर्तनाची सभा होणार आहे, तर तुमचं काय मत आहे? म्हणलं बरोबर आहे, मराठवाड्यात परिवर्तनाचीच सभा ही होणार आहे. राहिली साहिली भाजप सुद्धा आता अमित शहाच्या सभेनंतर संपण्याच्या दिशेने जाणार, म्हणून मराठवाड्यात परिवर्तन होणार. कारण हे ज्या गोष्टी करतात मला वाटतं ह्या फक्त घोषणा करतात. घोषणा करत असताना चार कोटी लोकांना घर घरकुल दिलं, किती लोकांना दिलं? कोणी माणूस हललेला नाही. देशात या जिल्ह्याचा पालकमंत्री सुद्धा बरेच त्यांनी दिलेले प्रलोभन. पण एक कबूल केलं पाहिजे की आपण निष्ठेनं संघटनेचं काम करता, आपण सगळे shivsena प्रमुखाचे शिवसैनिक आहोत, उद्धवजींच्या नेतृत्वाखाली आपण काम करतो. पण हा काम करत असताना संघटनात्मक मजबूती ज्यावेळेस असेल आणि त्याला मला असं वाटतं ज्या पद्धतीनं केंद्राचं राज्याचं सरकार शेतकऱ्याच्या जनतेच्या विरोधात काम करतं याचा समन्वय साधला तर जे आपण दहा बारा हजारां मायनस आहे ते पाच पंचवीस हजाराने या विधानसभेत आपण पुढे जाऊ शकतो. हा संकल्प आपण करावा अशा प्रकारची विनंती आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.